नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. एक लक्ष्मी, तिच्या हातात होती जादू. जादूने बनवले एक माकड, त्याची मोठी गोष्ट. एक कल्पनारम्य व भावस्पर्शी कथा. साताऱ्याच्या एका छोट्याशा खेड्यात डोंगराच्या कुशीत वसलेलं एक टुमदार गाव होतं, देवराई. गाव लहानसं, पण त्याचं वैशिष्ट्य मोठं होतं. इथे एक मुलगी राहत होती, लक्ष्मी. लक्ष्मी इतर मुलांपेक्षा खूप वेगळी होती. डोळ्यांत चमक, हृदयात करुणा आणि हातात जादू. कोणी म्हणायचं लक्ष्मीच्या हातात दुवा आहे, तर कोणी म्हणायचं ती जशी झाडांना हात लावते तेव्हा ते लगेच बहरतात. पण कुणालाही तिची खरी ताकद माहीत नव्हती. ती हवी तशी वस्तू, प्राणी किंवा गोष्ट निर्माण करू शकत होती. जादूचा जन्म. लक्ष्मीचं बालपण खूप साधं होतं. आईवडील मोलमजुरी करायचे. पण एक दिवशी तिच्या जीवनात मोठा वळण आलं. ती 10 वर्षांची असताना तिने एका झाडाखालच्या खड्ड्यात एक जुनी, मातीने भरलेली चौकट सापडली. चौकट उघडली आणि एक जुना, झळाळता दिवा दिसला, अगदी परिकथेतील जादूचा दिवा. पण ह्या दिव्यातून जिन निघाला नाही. त्याऐवजी दिवा हातात घेतल्याबरोबर लक्ष्मीच्या शरीरात एक उष्ण ऊर्जा पसरली. त्याच रात्री तिने स्वप्नात एक आजीबाई पाहिल्या. त्या म्हणाल्या, लक्ष्मी, तू निवडलेली आहेस. आता तुझ्या हातात आहे सृष्टीची शक्ती. सकाळी उठल्यावर तिला वाटलं स्वप्न असेल. पण जेव्हा तिने मातीचा छोटासा गोळा घेतला आणि तू माकड हो असं म्हटलं, तेव्हा समोर एक खरोखरच माकड निर्माण झालं. तो माकड जयू. लक्ष्मीने त्या माकडाचं नाव ठेवलं जयू. जयू अगदी निरागस, खोडकर आणि चाणाक्ष होता. पहिल्यांदा गावातल्या लोकांनी घाबरून पळापळ केली. पण नंतर जयूचं मन खेळकर आणि प्रेमळ आहे हे कळल्यावर सगळे त्याला जवळ करू लागले. जयू फक्त माकड नव्हता, तो बोलू शकायचा, वाचू शकायचा, हसवू शकायचा. गावातलं प्रत्येक मूल त्याचा मित्र झालं. तो गाणी म्हणायचा, नाचायचा आणि शहाणपण शिकवायचा. एक दिवस जयूने लक्ष्मीला विचारलं, तू मला का बनवलंस? लक्ष्मी शांतपणे हसून म्हणाली, कारण मला वाटलं मला एक असं मित्र हवं होतं जो माझ्या जादूपेक्षा माझ्या मनाला समजेल. धोका गावावर. सगळं सुरळीत चाललं होतं, पण जिथे जादू आहे तिथे लोभ देखील येतो. शहरातून एक मोठा उद्योजक गावात आला, अजय देसाई. त्याने लक्ष्मीच्या हातातली जादू पाहिली आणि लगेच तिचा वापर करून आपलं साम्राज्य निर्माण करण्याचा विचार केला. त्याने तिला पैसे, बंगल्याचं आमिष दाखवलं, पण लक्ष्मीने नकार दिला. अजयने मग जयूला फसवायचा प्रयत्न केला. त्याच्यावर प्रयोग करून माणसांमध्ये बदल करणं, जिवंत प्राणी बनवणं अशा अनेक गोष्टी त्याच्या डोक्यात होत्या. पण जयूने त्याला स्पष्ट सांगितलं, मी केवळ लक्ष्मीचा आहे. तीच माझी निर्माता, माझी आईसारखी आहे. अजय रागाने पेटून गेला. एका रात्री त्याने लक्ष्मीच्या घरातून दिवा चोरून नेला, तोच दिवा ज्यातून लक्ष्मीला शक्ती मिळाली होती. शक्तीची चोरी. लक्ष्मी सकाळी उठली तेव्हा तिला जाणवलं तिच्या हातातली उष्णता गेली आहे. तिने काही बनवायचा प्रयत्न केला, पण काहीच घडलं नाही. तिने रडायला सुरुवात केली. जयू तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून थांबू शकला नाही. लक्ष्मी, मी दिवा परत आणतो, असं म्हणून तो अजयच्या शहरात निघून गेला.
जयूचा संघर्ष. जयूला शहरात जाणं अवघड होतं. तो माणसांसारखा वागतो यामुळे लोक त्याच्याकडे अचंब्याने पाहायचे. त्याला पकडायला पोलीसही पाठवले गेले. पण तो हुशार होता. अखेर अजयच्या प्रयोगशाळेत पोहोचल्यावर त्याला दिवा सापडला, पण अजयने तो जप्त करून ठेवला होता. तिथे 100 सुरक्षा यंत्रणा, CCTV आणि रोबोट्स होते. जयूने आपल्या चातुर्याने रोबोट्सना गोंजारलं, यंत्रणांचं लक्ष विचलित केलं आणि एका रात्री तो दिवा घेऊन पळाला. लक्ष्मी पुन्हा जादूवाली. जयू परत आला तेव्हा लक्ष्मी अजूनही खीण होती, पण त्याला पाहून तिच्या चेहऱ्यावर हास्य परत आलं. दिवा परत तिच्या हातात गेला आणि पुन्हा एकदा तिच्या हातातून जादूची उष्णता उसळली. तिने जयूला घट्ट मिठी मारली. तू माझं सर्वस्व आहेस, ती म्हणाली. शेवट नाही, नव प्रारंभ. लक्ष्मी आणि जयू पुन्हा गावात आनंदाने राहू लागले. पण आता लक्ष्मीने जादूचा वापर संमोहित होण्यासाठी नाही, तर शिक्षण, पर्यावरण आणि माणुसकीसाठी करायचं ठरवलं. ती म्हणायची, जादू ही फक्त चमत्कार घडवण्यासाठी नसते, ती हृदयामधली शक्ती असते, ज्यातून बदल घडवता येतो. पाहू लक्ष्मीच्या जादूचे गावावर परिणाम, जयूचं वेगळं ध्येय, अजय देसाईचा परतला प्रयत्न, गावातला संघर्ष व चमत्कार आणि एका नवीन युगाची सुरुवात. भाग 2. जादूचा उपयोग समाजासाठी बदल. लक्ष्मीने दिवा पुन्हा मिळवला होता, पण आता ती वेगळी झाली होती. जादूचा अधिकार परत मिळाल्यावर ती अजिबात उर्मट झाली नाही. तिने ठरवलं, हे देणं केवळ माझं नाही, हे माझ्या गावासाठी आहे. ती रोज सकाळी गावात जाऊ लागली. शेतकऱ्यांची झाडं कोरडी पडली की ती त्यावर हात ठेवायची. काहीच वेळात ती पुन्हा हिरवीगार व्हायची. कुणाच्या घरात अन्न नाही, तर ती त्यासाठी एक लहानशी बियाणं निर्माण करायची, जी वाढून फळं देई. गावातील लोक तिला आता देवराईची देवी म्हणू लागले. पण लक्ष्मीला हे मान्य नव्हतं. ती म्हणायची, मी देवी नाही, मी केवळ तुमच्यातलीच एक मुलगी आहे, जी तुमचं दुःख समजू शकते. जयूचं स्वप्न. जयू आता केवळ लक्ष्मीचा सहकारी नव्हता, तोही समाजसेवक झाला होता. त्याला जंगलातल्या माकडांच्या टोळीसोबत बोलायचं यायचं. तो त्यांना म्हणायचा, आपण फक्त उड्या मारत राहिलो तर जग आपल्याला केवळ खेळकर मानेल. पण आपल्यातही बुद्धी आहे, आपल्यालाही काही करायचं आहे. त्याने माकडांसाठी एक वृक्षसंवर्धन मोहीम सुरू केली. तो जंगलातल्या भागात जाऊन झाडं लावत असे. लक्ष्मी त्याला बिया पुरवत असे आणि जयू त्या रोपांमध्ये जीव ओतायचा. लक्ष्मीला त्याचं हे काम फार आवडायचं. ती म्हणायची, तू माझ्या हातून निर्माण झालास, पण आता तू स्वतःहून काही निर्माण करतो आहेस, यापेक्षा मोठा अभिमान नाही. अजयचा परतला कट. अजय देसाईने हार मानलेली नव्हती. दिवा त्याच्याकडून गेला, पण त्याने लक्ष्मीची जादू पाहिली होती. त्याला वाटलं, जर लक्ष्मीला वश करू शकत नाही, तर तिची ताकद नष्ट करायची.
त्याने एक मशीन तयार केलं, जिचं नाव होतं शक्तिक्षयक यंत्र. या यंत्राचं उद्दिष्ट होतं जादूची ऊर्जा शोषून घेणं. एक रात्री अजयने त्याच्या माणसांना देवराईत पाठवलं. ते गावात गुपचूप आले. त्यांनी गावात एक वेगळीच धूळ सोडली, ती धूळ जादूला निष्क्रिय करायची. लक्ष्मी एकदम थकलेली वाटायला लागली. तिचा हात चालत नव्हतं. तिच्या स्पर्शाने झाडं पूर्वीसारखी भरभरून फुलत नव्हती. लोकांची चिंता वाढली. जयूने लक्षात घेतलं की काहीतरी घडतंय. गावातली लढाई. गावकऱ्यांनी लक्ष्मीचा पाठिंबा घेतला. तिच्यासाठी आम्ही लढू, असं त्यांनी ठरवलं. अजयची यंत्रणा शोधून गावकऱ्यांनी आणि जयूने मिळून ती नष्ट केली. पण त्यावेळी अजय स्वतः गावात आला. त्याचं यंत्र आता थेट लक्ष्मीवर केंद्रित होतं. मी तुला संपूर्ण जगातलं प्रसिद्धी देईन लक्ष्मी, तो म्हणाला. फक्त माझ्यासोबत चल. लक्ष्मीने एकटक पाहिलं. तू जादू विकायची गोष्ट करतो आहेस? मी तर ती वाटायची ठरवली आहे. तेवढ्यात जयूने उडी मारून यंत्रावर झडाप घातली. यंत्र फुटलं आणि त्यातून बाहेर आलेली जादू परत लक्ष्मीच्या अंगात आली. पण हे करताना जयू गंभीर जखमी झाला. त्याग आणि पुनर्जन्म. जयू जमिनीवर कोसळला. लक्ष्मी त्याच्याकडे धावत गेली. तू असं का केलंस? तूच माझा आधार आहेस. ती रडत होती. जयू हळूच हसला. तू मला जन्म दिलास, पण जर माझं अस्तित्व तुझ्या जादूच्या पुनरुत्थानासाठी जात असेल, तर त्यापेक्षा मोठा गौरव नाही. लक्ष्मीने शेवटचा प्रयत्न केला. तिने आपली संपूर्ण जादू हातावर एकवटून जयूवर ठेवली. तिचे डोळे बंद झाले. संपूर्ण गाव स्तब्ध होतं. काही क्षणांनी प्रकाश चमकला आणि जयू हसत उठला. तो जिवंत झाला होता, पण आता तो फक्त माकड नव्हता. त्याला आता एका देवदूतासारखा तेजस्वी प्रकाश लाभला होता. नवीन युगाची सुरुवात. या घटनेनंतर अजय देसाई पळून गेला. त्याच्या यंत्रांचा नाश झाला. गावात पुन्हा आनंदाचं वातावरण आलं. पण लक्ष्मीने एक मोठा निर्णय घेतला. मी आता केवळ गावापुरती मर्यादित राहणार नाही. मला संपूर्ण जगात ही जादू पोहोचवायची आहे, पण केवळ मदतीसाठी, माणुसकीसाठी. गावात एक माणुसकी विद्यापीठ स्थापन झालं, जिथे लहान मुलं निसर्ग, जादू, विज्ञान आणि प्रेम यांचं शिक्षण घेत होती. जयू तिथे शिक्षक झाला आणि लक्ष्मी प्रमुख मार्गदर्शक. समारोप. लक्ष्मीच्या हातात होती जादू, पण तिचं खरं सामर्थ्य होतं तिचं मन. आणि तिने जादूने माकड नाही, एक विचारवंत, एक प्रेरणादायी सहचर निर्माण केला, जो तिच्यासोबत राहून संपूर्ण जग बदलायला निघाला. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग, आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना, बाय.